आमदार नितीन देशमुख तथा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय शेळके यांच्या पाठपुराव्यामुळे मनारखेड येथील नदीपात्रात वाहून गेलेल्या मृतक व्यक्तींच्या कुटुंबियांना शासनाकडून चार लाखांची मदत यावेळी मिळवून दिली. बाळापूर तालुक्यातील मनारखेड येथील गजानन विठ्ठल दिवनाले नामक शेतकरी नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीसला गुरे चारण्यासाठी शेतात गेला असता अचानक नदीपात्रातील पाण्यात वाढ होऊन परत येताना त्यांचा बुडून मृत्यू झाला. यावेळी त्यांच्या अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. तेव्हापासून त्यांचे कुटुंबीय यांनी मदतीकरता शासनाकडे अर्ज केला होता. सदर अर्जाचा पाठपुरावा शिवसेना निवासी उपजिल्हा प्रमुख संजय शेळके यांनी केला. सदर घटनेस जवळपास एक वर्षांचा कालावधी उलटूनही त्यांना मदत मिळाली नव्हती, परंतु बाळापूर विधानसभेचे आमदार नितीन देशमुख यांनी शासन दरबारी रेटा लावून ही मदत जाहीर करून घेतली आणि आज त्यांच्या कुटुंबियास चार लाख रुपयांचा धनादेश कोकिळा गजानन दिवनाले, सचिन गजानन दिवनाले यांच्याकडे सुपूर्द केलाय. यावेळी आमदार नितीन देशमुख, तहसीलदार वैभव फरतारे, उपजिल्हा प्रमुख संजय शेळके, बाळापूर शहर प्रमुख आनंद बनसरे, कार्यकर्ते गणेश भिसे उपस्थित होते. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur.